फुलं वाहताना.
ओम प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा. परब्रह्मणे नमः. नैवेद्यं निवेदयामि. दोन वेळा पाणी धामना थोडा उत्तराभूषणं हस्तमुखपूजादिकं समर्पयामि. मुखवासाते वीराभुगे वरदामराणि गर्भे विराजमान दक्षिणां समर्पयामि. वाहून घ्या चरणकमल हो मंदिर उत्कर निर्माल्य विसृजंब. देवाला वाहिलेलं फुल उचलून घ्या, त्याचा वास घ्या दोघांनी पण.
मधलं स्टेज घेऊन
दोघांनी वास घ्या.
कोणत्याच प्रकारची घाई करू नका.
सद्गुरु स्वामी जनार्दन, मौनगिरी बाबा जनार्दन. सद्गुरु स्वामी जनार्दन, मौनगिरी बाबा जनार्दन. बोला जनार्दन जनार्दन, सद्गुरु स्वामी जनार्दन जनार्दन जनार्दन, सद्गुरु स्वामी जनार्दन. माऊली माऊली जनार्दन माऊली, माऊली माऊली जनार्दन माऊली. जनार्दन माऊली हरे कृपेची सावली, संकट काळी धावली.
भोळ्या भक्तांना पाऊली. सर्वांनी हात वर करा. बोला माऊली माऊली जनार्दन माऊली, माऊली माऊली जनार्दन माऊली, माऊली माऊली जनार्दन माऊली, माऊली माऊली जनार्दन माऊली.
वडिलांची सेवा केली पाहिजे. बाबाजी नेहमी प्रवचनात सांगत असतात, प्रत्येकानं आपापल्या आई वडिलांची सेवा करा. हा संदेश जगद्गुरु स्वामी शांतिगिरी बाबा आपल्या प्रवचनामध्ये भक्तांना देत असतात. बाबाजींचंही शुभ आगमन या ठिकाणी झालेलं आहे. निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन आगमन या ठिकाणी झालेलं आहे. माझ्या गुरु भक्तांना विनंती आहे, बाहेर असलेल्या सर्व बाबाजींचं शुभ आगमन मुख्य व्यासपीठावर होणार आहे. बाबाजींचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. पुन्हा एकदा जगद्गुरु जनार्दन नामाचा जयघोष आपण या ठिकाणी करूया. सर्वांनी आपले दोन्ही हात वर करा. भक्तिगीतामध्ये सर्वांनी जोरदार आपल्याला टाळी वाजवायची आहे. सद्गुरु स्वामी जनार्दन शांतिगिरी बाबा जनार्दन. बोला जनार्दन जनार्दन, सद्गुरु स्वामी जनार्दन जनार्दन जनार्दन, सद्गुरु स्वामी जनार्दन. दोधेश्वर महादेवाचं पूजन जगद्गुरु स्वामी शांतिगिरी बाबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होईल. जगद्गुरु स्वामी शांतिगिरी बाबांचं प्रस्थान दोधेश्वर महादेवाच्या मंदिराकडे होत आहे. बाहेर असलेल्या गुरु भक्तांना माझी विनंती आहे, आपण या धर्म मंडपामध्ये येऊन स्थानापन्न व्हायचं. मंदिराकडे आपण गर्दी करू नये. आपण सर्वांनी या सत्संग मंडपामध्ये येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. जगद्गुरु स्वामी शांतिगिरी बाबा दोधेश्वर महादेवाचं पूजन करून सर्वांनी हात वर करा. सद्गुरु स्वामी जनार्दन बाबा जनार्दन, सद्गुरु स्वामी जनार्दन बाबा जनार्दन, बोला जनार्दन
ब्रह्मणस्पदे कक्षी.
या ठिकाणी मी विनंती करेल सर्व आलेले अतिथी
कोण आता तुमच्या गाडीतून काय नाही बसून घ्या. काळे मेजर घ्यावे
पुन्हा एकदा विनंती, सर्वांनी मंडपामध्ये येऊन स्थानापन्न व्हा. सर्वांनी.
आदिशांतिगिरी.
विपरापक सुपर्ण पुनरापद निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की, उत्तराधिकारी जगद्गुरु स्वामी शांतिगिरीजी महाराज की, योगेश्वर भगवान की, बजरंग बली की, अग्निनारायण भगवान की. बाजूला सगळ्यांनी प्रदक्षिणा मारा, सगळ्यांनी प्रदक्षिणा मारा, सर्वांनी प्रदक्षिणा.
ॐ भस्मग्रहणं त्र्यम्बकं ददामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षे यमामृतात्.
जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन. मंगल मंगल नाम जय जय जनार्दन, सद्गुरु सद्गुरु नाम जय जय जनार्दन. सर्वांनी आपले दोन्ही हात वर करा. बाबाजींचं शुभ आगमन मुख्य व्यासपीठावर झालेलं आहे. जय जनार्दन, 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 जय जनार्दन. सर्वांनी हात वर करा बरं सर्वांनी. आपल्या सर्वांना असा एक बुलंद आवाज द्यायचा आहे. बाबाजींचं शुभ आगमन मुख्य व्यासपीठावर झालेलं आहे. दोधेश्वर महादेवाच्या या मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त जगद्गुरु स्वामी शांतिगिरी बाबांचं शुभ आगमन आपल्या सर्वांना. कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की, उत्तराधिकारी जगद्गुरु स्वामी शांतिगिरीजी महाराज की, दोधेश्वर भगवान की जय. बाबाजी.
जय बाबाजी. धन्यवाद. जगद्गुरु स्वामी शांतिगिरी बाबांचं शुभ आगमन मुख्य व्यासपीठावर झाल्याबद्दल मी सर्व पुरुषांना, माता भगिनींना विनंती करतो, सर्वांनी हात वर करून जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये बाबाजींचं स्वागत आपल्या सर्वांनी करायचंय. धन्यवाद, धन्यवाद. यानंतर लगेच आपण जगद्गुरु जनार्दन बाबांच्या पालखी पूजनाकडे या ठिकाणी जाणार आहोत. बाबाजींच्या पालखी पूजनासाठी मी विनंती करतो सन्माननीय रामदासजी चौथे पाटील. घेऊया. सर्वांनी आपले दोन्ही हात वर करा, हात वर करा सर्वांनी. पालखी आली बाबाजींची, पालखी आली बाबाजींची, एक मुखा. आपल्या सर्वांची टाळी कमी पडते आहे. पालखी पूजन संपन्न होत आहे. आहा. जगद्गुरु आले आनंदुनी गेले, बांधव भगिनी हे सारे, फुले उधळूनी पाकळ्या फेकोनी, जगद्गुरु आशीर्वाद देती आम्हा सर्वांना. जगद्गुरु आले आनंदुनी गेले, बांधव भगिनी ही सारे, फुले उधळूनी पाकळ्या फेकून, बोला जय बाबाजी, बोला जय महात्माजी, बोला जय बाबाजी, जय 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 महात्माजी, करूया जल्लोष बाबाजी. अगदी शेवटपर्यंत सर्वांनी दोन्ही हात वर करा. पालखी पूजन संपन्न झालेलं आहे. बंद किस्मत की कोई ताली नहीं होती, सुखी उम्मीदों की कोई डाली नहीं होती. जो झुक जाए जगत गुरु जनार्दन बाबा के चरणों में, उसकी झोली कभी खाली नहीं होती, उसकी झोली कभी खाली नहीं होती. पालखी आली बाबाजी, एक मुखान तारिक रूपला, जय घोष बाबाचा. पालखी आली पालखी पूजन संपन्न झालेलं आहे. एकदा सर्वांनी हात वर करून जोरदार टाळीने आपण स्वागत करायचं आहे. आलेल्या अतिथी मान्यवरांचंही पूजन संपन्न झालेलं आहे. पुढे आपल्याला शिवाकाका
जगद्गुरु स्वामी शांतिगिरी बाबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये दोन पर्व साधून हा सोहळा सुंदर या ठिकाणी आज जगद्गुरु स्वामी शांतिगिरी बाबांच्या उपस्थितीमध्ये हा पार पडत आहे. एक सुंदर असा योग का दोधेश्वर महादेव मंदिराचा वर्धपानाच्या दिनाच्या निमित्तानं आज पूजनीय जगद्गुरु स्वामी शांतिगिरी बाबांची उपस्थिती आणि दुसरा योग आमचे लक्ष्मण पाटील कारभारी चौथे नालेगाव, ज्याला आपण सर्वजण प्रेमानं पाटील म्हणतो का, जे अनेक दिवस बाबाजींच्या आश्रमात ज्यांनी सेवा केली असेल, आज त्यांचा एक नंबरचा सुपुत्र ज्यांनी आज बाबाजींच्या चरणी दान केलं असेल, ही सगळी श्रद्धेच्या जोरावर या ठिकाणी आज तिने बाबाजींना खेचून आणलं बरं का. जरा टाळी वाजून आपण या परिवाराचं अभिनंदन करू. आणि आज चौथे पाटील परिवार आणि गंडे पाटील परिवाराच्या विनंतीला मान देऊन आलेली सर्व पाहुणे मंडळी, राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक
सर्व माता भगिनी श्रद्धापूर्वक उपस्थित झाल्या की नाही? नथावाल्या श्री रामगाय सर्व महिलांचं टाळ्यावर आम्ही धन्यवाद या. ऐका ऐका ना, मुद्दा लक्षात लक्षात. मग अनेक महिला बाबाजीकडे प्रमाण त्यात यदि पूजेला कोणी अनुष्ठान नाही केली अनुष्ठानाला. याच्यात कोणी कोणी अनुष्ठान करेल, तुमचे अनुष्ठान कोणी करेल बरोबर करा बरोबर अनुष्ठान. हा यांनी अजून दोन आणि दोघे जण अनुष्ठान करेल का? मग टाळ्यावर लक्षात घ्या. आता तुमचं दोघीचं काम काय आहे? जसं अंजनी माते अनुष्ठान केलं की नाही, अंजनी मातेची कीर्ती झाली की नाही सांगा. मग या बायाने अनुष्ठान केलं पाहिजे की नाही? यांनी फक्त भाकरीच करायचं नुसत्या.
साडी गाडी मध्येच उड्या मारायच्या काय. आणि म्हणून बघा बायांनी बाबाजी सांगितलं बघा, तुकाराम महाराज काय म्हणतात, तुका म्हणे आजच्या बाया जन्म येऊन गेल्या बाया. कोणत्या बाया माहिती आहे का? ज्या बाया फक्त यासारख्या साडी, फिरायला गाडी, राहायला माडी, हेच उड्या मारतात का. त्या बायांचं तुकाराम महाराज काय म्हणतात, तुका म्हणे आयुष्या बायांचा जन्म येऊन. कोणत्या बायांचं सार्थक झालं? हां ऐका ना, कोणत्या बाया सार्थक झालं? ज्या महिला बाबांच्या कार्य श्रमदान असेल की नाही, अनुष्ठान असेल, यामध्ये त्या चौथी उडी घेतात आणि बाबांचा आशीर्वाद प्राप्त आपलं जीवन धन्य करतात. टाळी होणार अशा महिलांचा आपण आता इथं जर दिसलंय ना बाबा, आनंद झाला की नाही? असं आता कुठं दिसल्या पाहिजे, मस्त बाकी जप करता बरोबर दिसल्या पाहिजे. जय बाबाजी, धन्यवाद.
जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. महामंडलेश्वर शांतिगिरी महाराज की जय. बजरंग बली की जय. ओम.